नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दोन लाखाच्या आतील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट जे कर्ज आहे ते माफ होणार आहे. या संदर्भातली ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांच्यासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली आहे. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी karjmafi योजना या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या योजनेअंतर्गत दोन लाख रुपयांपर्यंतचे थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये या योजनेची घोषणा केली होती. राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार एकूण छत्तीस लाख पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांची नावं कर्जमाफीसाठी आली आहेत. या खात्याची तपासणी सुरू असून जसजसं प्रक्रिया पूर्ण होईल तशी पुढील यादी जाहीर होणार आहे. सरकारने आतापर्यंत दोन याद्या जाहीर केल्या आहेत. पहिली यादी जाहीर झाल्यानंतर दुसऱ्या यादीमध्ये दोन लाखाहून अधिक शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की पहिली यादी मर्यादित स्वरूपामध्ये होती, दुसरी यादी अठ्ठावीस फेब्रुवारीला जाहीर करण्यात आली. सरकारने या योजनेसाठी एक विस्तृत कालावधी निश्चित केला आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले की मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यांमध्ये ही योजना पूर्ण होईल. आम्ही तीन महिन्याचा कालावधी सांगितला असला तरी एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत ही योजना पूर्ण करण्याचे लक्ष्य आहे. या योजनेचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे कर्जमाफीची रक्कम थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. याशिवाय जून महिन्यामध्ये थकीत होणाऱ्या चालू हंगामाच्या कर्जाचेही पुनर्गठन करण्यात येणार आहे. कर्जमाफीबरोबरच नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठीही सरकारनं विचार केलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेल्या नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी लवकरच नवीन योजना आणण्यात येईल. त्यामुळे कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही या ठिकाणी प्रोत्साहन मिळणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी karjmafi योजना ही राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. दोन लाखापर्यंतचे कर्ज माफ केल्याने अनेक लहान सीमांत शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्यावरील आर्थिक ताण कमी होऊन त्यांना पुन्हा शेतीकडे वळावंसं वाटणार आहे. या योजनेमुळे राज्यातील कृषी क्षेत्राला चालना मिळण्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाल्यामुळे ते नव्या जोमाने शेती करू शकतील आणि उत्पादन वाढू शकेल. त्याचा सकारात्मक परिणाम राज्याच्या कृषी अर्थव्यवस्थेवर होण्याची शक्यता आहे. शेवटी ही योजना यशस्वीरित्या राबवली गेल्यास राज्यातील शेतकरी समुदायाचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. त्यांच्या या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊन त्यांना भविष्यामध्ये अधिक गुंतवणूक करण्यास प्रोत्साहन मिळेल. त्यामुळे दीर्घकालीन दृष्टीने राज्याच्या कृषी विकासाला या ठिकाणी चालना मिळेल अशी अपेक्षा आपण या ठिकाणी व्यक्त करूया. I hope की शेतकऱ्यांच्यासाठी ही जी आनंदाची बातमी आहे ती निश्चितच तुम्हाला उपयोगी आणि उपकारक ठरलेली असणार आहे. धन्यवाद.